बाबा आई, अहो एवढ्या रात्री काय चाललंय तुमचं सांगा ना. नाही रे बाळा, काही नाही, काही नाही बेटा, नको. हे तुझ्या बापाला तुझ्या वडिलाला तहान लागली होती, पण नको जाऊ बाळा, बाळा नाही ना ग आई, आई काळजी करू नको. नाही रे राजा, बाप म्हणतोय श्रावणा जाऊ नकोस. नको बेटा, एक तर दिवसभर थकलाय तू, आम्हाला खांद्यावर तुला कावडमध्ये घेऊन अर्धरात्र झाली, आता जाऊ नको राजा. बाबा अहो तो काशी विश्वेश्वर, तो काशी विश्वेश्वर आपली संरक्षा करायला तयार आहेत ना, आणि मी जर तुम्हाला पाणी नाही पाजायचं तर काय? आलोच बाबा मी घेऊन. ए आई, बाबाला धीर दे, मी आलोच घेऊन. नको बाळा, बाळा नको, नको रे. आणि म्हणून झारी घेतलेली आहे, पाणी पाहत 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 निघालेला आहे. इकडे तिकडे इकडे तिकडे पाणी पाहतोय. रात्र आहे, दिवसभर माझ्या बापाला माझ्या आईला तहान लागली आहे, पण माझे बाप माझी आई म्हटली नाही. त्याच वेळेस अयोध्येचा राजा दशरथ दिवसभर फिरलाय, त्याला श्वापद मिळालं नाही, म्हणून ज्या तलावावरती श्रावण जाणार होता त्याच नेमके योगायोगाने त्याच तलावाच्या बाजूला एका झाडाखाली, एका झाडाच्या आडोशाने राजा दशरथ धनुष्याला बाण लावून बसलेला होता. रात्र अंधार पडलेला आहे, काळा कुट्ट अंधार. आणि श्रावणबाळ पाण्याच्या दिशेने पाहता पाहता अचानक त्याला तलाव दिसला. तलाव दिसल्यानंतर त्यानं बघितलं आणि त्या तलावामध्ये झारी बुडायला लागलेला आहे. झारी बुडत असताना बुडबुड बुडबुड असा आवाज झाला.
ज्याने बुडून घेतलेली आहे, बुडबुड आवाज झाला. आणि त्याच वेळेस राजा दशरथाला वाटलं कोणीतरी श्वापद पाणी पित आहे, आणि म्हणून खाली वाकलेल्या त्या श्रावणाच्या दिशेने, त्या आवाजाच्या दिशेने राजा दशरथाने बाण सोडलेला आहे. आणि तो बाण सोडल्याबरोबर तो बाण राजा श्रावण बाळाला लागला. आई म्हणून किंचाळी मारली. राजा दशरथाने विचार केला, काय कोणीतरी कोणीतरी माझ्या हातून, ए बाळा, ए ए ए राजा, काय नाव रे तुझं? पुढेच गेला, त्याला पकडलेलं आहे, मांडीवर घेतलंय. ए बालका, अरे एवढा तेजस्वी बालक, राजा दशरथाने त्याच्या हृदयाला लागलेला बाण काढलेला आहे. ए बाळा, कोण आहेस? श्रावण म्हणतोय, मला विचारताय कोण आहे, पण मला सांगा की तुम्ही कोण आहात? काय अपराध होता माझा? काय चुकी केली मी तुमची? कोणता गुन्हा केलाय मी तुमचा, म्हणून तुम्ही माझ्या त्या निरापराध या श्रावणाला तुम्ही बाण मारलाय? काय नाव तुमचं? राजा दशरथ रडायला लागले. राजा म्हणतात, बाळा, अरे या अभागी राजाला राजा दशरथ म्हणतात. दशरथ, मी तर ऐकलं की राजा दशरथ महान पराक्रमी आहे, दानशूर आहे, आणि तुम्ही माझे जीव घेण्याच नाही बाळा, बाळा हा उद्देश नव्हता रे. राजे तुम्हाला खरं सांगू, राजा खरे सांगू तुम्हाला, लाथा मारणारी पोरं जन्माला येतात रे मायबापाला, पण माझे मायबाप आंधळी आहे. आंधळी म्हटल्यावर राजा दशरथाने डोक्याला हात लावला. अरे मी काठी होतो त्यांची, माझ्या बाप्पाला तहान लागली रे, माझ्या आईला तहान लागली होती. दिवसभर माझी आई मायबाप काही म्हणले नाही रे. आता माझ्या बापाला नाही राहू ना म्हणून तो माझा निरपराध बाप पाणी मागत होता आणि त्याला पाणी पाजण्यासाठी मी आलो होतो. जाऊ दे आता, जे व्हायचं ते झालंय. राजा आता मी मरणार आहे. नाही नाही नाहीच रावणा, असं नाही. राजा तुझा बाण लागलाय, आता देह तर जाणारच आहे, प्राण तर जाणारच आहे. एक इच्छा आहे मरायच्या, सांग श्रावणा सांग. वचन दे राजा, वचन देतो. काय पाहिजे? माझी आई आंधळी आहे, माझे वडील आंधळे आहे, तहान लागली आहे, तिकडे झाडाखाली बसलेले आहे बघ, त्यांना पाणी पाजल्याशिवाय राहू नकोस, त्यांना पाणी पाज. आणि एक लक्षात ठेव, माझा आवाज ओळखतील रे ते. जोपर्यंत माझा बाप माझी आई पाणी पिणार नाहीत तोपर्यंत तोंडातून एक शब्दही काढू नकोस, नाहीतर ते पाणी पिणार नाही रे, पाणी पिणार. राजा वचन दे. वचन दिलं. राजा येतो आता असं म्हणून श्रावणाने प्राण सोडला. राजा खूप रडला, जारी घेतली, डोक्यामध्ये विचार चाललेला होता, हातामधली झारी घेतली, इकडे तिकडे पाहून राजा चाललेला आहे. जिथे मायबाप होते श्रावणाचे ते मायबाप एकमेकाला म्हणायचे, अगं एवढ्या रात्र झाली अजून श्रावण आला नाही, काही श्वापद वगैरे असतात ग आपल्या श्रावणाला, काही श्वापदानं काही असं बोलू नका हो, असं अभद्र बोलू नका, आपल्या श्रावणाला काही होणार नाही, तो काशी विश्वेश्वर त्याचं रक्षण करेल. तितक्यामध्ये पाय टाकत टाकत पायाचा आवाज ऐकला. राजा दशरथ पाय टाकत आले, पायाचा आवाज ऐकला, आला बाळा.
श्रावणा आला, आला का श्रावणा? एक नाही दोन, बोलत का नाही रे राजा? काय झालं, आमच्यावर रुसला का? जसं जसं श्रावण बाळाचे आई वडील बोलायचे, राजा दशरथाला बाण टोचल्यासारखं व्हायचं. आम्ही एवढ्या रात्री तुला पाठवलं राजा, म्हणून रागावला का रे आमच्यावर? आणि हे बघ श्रावणा, तुला जर आमचा राग आला असेल तर तू जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आम्ही पाणी पिणार नाही. असं म्हटल्यावरती राजा दशरथ बोलायला लागला, मी तुमचा श्रावण नाही आहे. काय, तू आमचा श्रावण नाही? मग कोण आहेस तू? या पाप्याचं नाव राजा दशरथ आहे. मग आमचा श्रावण कुठं आहे? तुमचा श्रावण या पाप्याच्या हातून मारल्या गेला. काय, श्रावण मारल्या गेला? अरे राजा चांडाळा, माय बापाच्या कंबरड्यात लात घालणारे बाप लेकर तयार होतात रे, पण आमच्या हाताची काठी आमचा श्रावण बाळ तू केलाय. आता आम्ही जगून तरी काय फायदा? नाही नाही महाराज असं कर. पण एक लक्षात ठेव, श्रावण बाळाच्या वडिलांनी आईने शाप दिला, राजा जसं आम्ही आमच्या पुत्र योगाने श्रावण श्रावण करताना मरत आहोत आणि आमचा श्रावण जवळ नाही, तस तुला मुलं असतील पण तू सर्व मुलांना हात मारशील तरी सुद्धा एकही पुत्र तुझ्या अंतकायाला राहणार नाही. आणि आई वडिलांनी आपला प्राण त्याग करून टाकलेला आहे, प्राण त्याग करून. राजा दशरथ जड अंतःकरणाने अयोध्येला निघालेले आहे. तिघांचाही अंत्यसंस्कार केला शरीराच्या तीरावरती.